नमस्कार मंडळी, राम राम. तर गावावरून आल्या आल्या सकाळ सकाळी मला हे सगळे साफसफाईचं काम लागलं आहे. कसं वाटतंय मग कामं करून?
मी काय मदत करायला रेडीच असतो, तूच घेत नाही मदत. आता हे तू किती वेळ लावणार लावत बसणार?
तुमची मदत चांगली नसते. हां, एक तास घालवलं असतं ते फिटिंगला. <laughs> तर तुम्ही म्हणाल सगळेजण ही एवढा तुटलेला ती चेअर एवढ्या जोरात काही खेचतंय हो. तुम्ही सगळे म्हणाले एवढा तुटलेली मांडणी का मी तरी पण लावते, तर ही एक आठवण आहे. मला आठवणी जपायची फारच सवय आहे. ही मांडणी माझ्या लग्नामध्ये माझ्या बहिणीने मला गिफ्ट केली होती आणि ती एक आठवण आहे. म्हणजे पूर्ण तुटली तरी काय मी लवकर टाकत नसते, आहे की नाही हो? आणि माझा आवडता अंक पाच आहे. कुठलीही वस्तू पाच वर्ष घालवायची हा माझं टार्गेट असते. आणि झाली की मांडणीला पाच वर्ष.
झाली.
आता जून महिन्या सॉरी मे महिन्यामध्ये आमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट झाली की हिला आपण रिटायर करू. हां, मग आपण दुसरी घेऊ. तर सकाळ सकाळी गावावरून आल्यावरती खूप धूळ होती, सगळं घरभर पंधरा दिवस घर बंद होतं आणि मला धुळीचा त्रास असल्यामुळं सगळ्यात आधी मला पूर्ण किचनची साफसफाई करावी लागली. भांडे सगळे घासून काढावे लागले, टाईल्स, खिडकी सगळं पूर्ण किचन स्वच्छ करावं लागलं, कारण मलाच धुळीचा त्रास होतो. आणि बाहेरचे असेही टिफिन बंद केलेत, तर आराम न करताच आल्या आल्या सकाळ सकाळी माझी ही कामं सुरू झाली. आणि अंशच्या पप्पाला सांगितलं पहिल्यांदा भाजी आणा, म्हणजे काही ना काहीतरी बनवता येतं स्वयंपाकाला, कारण आम्ही सगळ्या भाज्या संपवून गेलतो. आणि ही मगसबी, थोडेसे बटाटे, थोडेसे टोमॅटो आणि ही कोकम सरबत. तर मंडळी आम्ही आता काजू सोलतोय, म्हणजे आम्ही म्हणजे अंशूचे पप्पा. तर मी पण त्यांना थोडीफार मदत केली होती काजा काजू बाजूला करायला, पण याचा चीक फार उडतो. तर अशा प्रकारे हा काजू चिरायचा असतो. दाखवा जरा. तर हाताला तेल लावून चिरलं तरी पण काही नाही होत, म्हणजे चीक उठत नाही किंवा स्किन जात नाही. पण अंशूचे पप्पा म्हणाले मी हँडग्लोव्ज घालतो, आणि होते घरात मग त्यांनी घातले. आणि हे एवढेच आहेत आम्हाला, आणि भरपूर आणले होते, म्हणजे एवढे अजून होते है ना.
हम्म.
तर मग दादांना दिले, दादांना म्हणजे यांच्या दादांना, आमच्या जाऊबाईंना. आणि सोलून असं काढायचं, सोलून असं सुरीच्या टोक्यानं, तुम्ही काडीने पण काढू शकता.
असं काढायचं.
हे असं हां, झाला काजू.
हे इथले कवर येतो आपले.
आणि आता ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं, म्हणजे ह्याच्या साली वेगळ्या होतील. याला अजून देखील साली, आता मी हात नाही लावत कारण चिक्क लागल हाताला आणि मग हाताची स्किन जाते. तर छान आहे, भरपूर निघाला. हे असतील ना किलोभर?
हा.
एवढेच आमच्या जाऊबाईंना दिले आणि एवढे आम्हाला ठेवले. तर मला जास्त भाजी बनवायला जमत नाही. तुम्ही कशातून खाता म्हणजे ही भाजी, म्हणजे गावी कशातून?
सुकं करून नाही तर डाळीमध्ये टाकून.
डाळीमध्ये टाकून. आमच्या लग्नाच्या टायमाला माझ्या बहिणीच्या मुलीच्या डोळ्यात गेलता काजूचा चीक, फार घाबरलो होतो आम्ही. ह्याचा चीक फार उडतो बरं का, आणि जर लागलाच हाताला वगैरे तर मग डायरेक्ट कातडीच जळत आहेत बिचारी, म्हणून भीती वाटते जराशी. आहे राशनवाल्यांना आज काय झालं माहिती नाही, अर्धवट राशन देऊन गेल्यात. एवढ्यासाठी बिचारे इतक्या लांब आले. अंशच्या पप्पांचं म्हणणं होतं की तू कधी शिकणार, म्हणून मग त्यांनी मला शिकवायला सुरू केली. ही फळी जी आहे ती एकदम स्वच्छ आहे. घरात माझ्याकडे फळी अशी आहेत तीन चार आहेत आणि मी त्याला वरून तरी पण प्लास्टिक कवर केलं आणि त्याच्यावरती या बिया ठेवल्या आणि साफ करायला सुरुवात केली. त्या काळ्या पडल्यात यासाठी कारण त्या दहा पंधरा मिनटं झालं अशा चिरून ठेवल्या त्यांच्या पप्पांनी, म्हणून तुम्हाला काळ्या पडल्यासारख्या दिसत आहेत त्या, पण तो चीक आहे बरं का. आणि मी अशा पद्धतीने सोलत होते. अंशूच्या पप्पांनी कट करून दिल्या. मोबाईलचा माईक खराब झाला आहे माझा, त्याच्यामुळे माझा व्हॉइस ओव्हर व्यवस्थित ऐकू येत नसेल. तर आता मी पटापटा हे सगळं उरकून घेते. राशनवाल्यानं अर्धंच राशन सोडलं आहे, त्याला पुन्हा फोन करून सांगितलं की अर्धीच लिस्ट बाबा तू पाठवून दिली, आता उरलेली पण पाठवून दे. तर तेही म्हणाले की चुकलं आमच्याकडून, कारण आमच्या जाऊबाईचं आणि आमचं राशन एकाच वेळेस त्याने आणलं, त्यामुळे अर्धवटच आणलं त्यांनी. दोन्ही बोलक्यांमध्ये तो कन्फ्यूज झाला बिचारा. तर पुन्हा येईल म्हटलं मग, म्हणून सामान तिथंच ठेवलं आहे मी आणि मी इथं काजू साफ करायला बसले.
काय झालंय? पूर्ण घाण झाली.
घाई गडबड असताना असं होतं ना.
हम्म?
काय ते मोठं भांडं होईन म्हणलं तुटलं आणि हे छोट्या भांड्यात मी मसाला करायला गेले, त्याच्यात एकदम छोटंसं भांड आहे ते, ते सगळ्यात मला
काय बनवते पण? साफ करून घे.
हा घेते ना आता. तर ही मातीची भांडी खूप छान काम केली. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटून नवीन.